तुम्ही स्वतः तर आधीपासून तिथे अ, पुढाकार घेत होता, मुख्यमंत्री तिथे उपस्थित होते. निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आणखी काही आपल्याला वेगळे कार्यक्रम नायगावच्या संदर्भातले काही?
नाही, नायगावला जे आहे आज, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, ते स्वतः मुख्यमंत्री आले आणि त्यांच्याबरोबर सात आठ मंत्री सुद्धा आले. सातारा जिल्ह्यातीलच चार मंत्री आहेत, ते सुद्धा आले, विधानसभेचे सभापती आले आणि फार मोठ्या प्रमाणावर जे आहेत फुलेप्रेमी सगळे आले होते आणि त्यांनी हा सगळा आढावा घेतला आणि तिथे आपण जी मागणी केलेली आहे की मुलींसाठी जे आहे संरक्षण प्रबोधिनी काढायचे आहे दोनशे मुलींसाठी, त्याच्यासाठी पैसे वगैरे मंजूर झालेले आहेत जवळजवळ काहीतरी एकशे ऐंशी कोटी रुपये, परंतु जागा नाही, जमीन नाही, दहा एकर जमीन पाहिजे. त्यांनी तिथल्या तिथे ऑर्डर दिल्या की ताबडतोब या जमीन या अधिग्रहित करा आणि काम सुरू करायचं. त्याच्यानंतर एक स्मारक जे आहे ते उभं करायचं आहे, वेगवेगळ्या आणखी त्याच्यामध्ये गोष्टी असलेलं, त्याची किंमत जवळजवळ एकशे चौतीस कोटी रुपये आहे. ते एकशे चौतीस कोटी रुपयाचं जे आहे ते प्रपोजल सगळीकडून पास होऊन शेवटी सेक्रेटरीची हाय पॉवर कमिटी असते तिच्यामध्ये सुद्धा मंजूर झालेला आहे. आता एका मुख्यमंत्र्यांचा विचार होतो शिक्का बसणं बाकी आहे.
तर सर
मग ते काम झालं की मग मला असं वाटतं की त्यांनी सांगितलं की आणखी सहा वर्षामध्ये दोनशे वर्ष जन्म त्यांचा जन्मतिथी दोनशे वर्षाची त्यांची वाढदिवस त्यांचा होणार आहे, तर तोपर्यंत हे सगळी कामं तुम्ही आटपून टाकायला पाहिजे असे त्यांनी सगळ्यांच्या समोर ऑर्डर दिली.
तर सरकार स्थापन झाल्यापासून आतापर्यंत केवळ मुख्यमंत्री हे स्वतः एकटेच ऍक्शन मोडवरती आहेत अशा पद्धतीची एक एक काय म्हणता येईल अप्रिसिएशन म्हणा किंवा टीका म्हणा अशी होऊ वाटते. सुप्रिया सुळे पण तशा बोलल्या आहेत, आज सामनाच्या आग्रहलेखातून तसं बोललंय. तर केवळ मुख्यमंत्री ऍक्शन मध्ये आणि बाकीचे लोक मंत्रिमंडळाचे शांत आहे असं वाटतं तुम्हाला?
मला काय माहिती नाही बाकीबद्दल काय मला काय माहिती नाही, मी पण जरा बाहेर जाय होतो, पण मी आज पाहिलं त्यांनी आणि त्यांनी ज्या पद्धतीने भाषण केलं, ज्या पद्धतीने ऑर्डर दिल्या, या सगळ्या गोष्टी त्या ताबडतोब झाल्या पाहिजे. यासाठी एवढंच नाही तर पुण्यातील आपला जो फुलेवाडा आहे तो आणि सावित्रीबाई फुल्यांचं जे आहे स्मारक महानगरपालिका ते जोडण्यासाठी खूप दिवस प्रयत्न सुरू आहे. त्यामध्ये सुद्धा ती मिटिंग घेऊन ताबडतोब करावं म्हणून काम करणार आहे.
पवार साहेब पवार साहेब आणि तुम्ही एकत्र येत आहेत आज
सर बीडच्या संदर्भात
हो हो बरोबर आहे.
चाकणमध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्त.
महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुल्यांची पुतळे जे आहे तिथल्या चाकणच्या मार्केट कमिटीने उभे केलेले आहेत आणि त्याचं अनावरण आहे. त्याच्यासाठी त्यांनी मला बोलवलं आणि पवार साहेब पण तिथे प्रमुख पाहुणे म्हणून येणार.
बीडच्या प्रश्नांवरती बीड
जे नाराजी व्यक्त केलेली होती सुरुवातीला, तुम्ही जे नाराजी व्यक्त केली होती मंत्रिपदावरून, तर आता नेमका काय निर्णय तुमचा ठरलेला आहे का?
हा?
आठ दिवस होऊन गेलेले आहेत, फडणवीसांची स्वतः भेट घेतली, दादांची भेट.
आता मी समजा काय निर्णय घेतला असेल काय, तर तुम्हाला मी सांगेन का?
<laughs> पण
आणि
सर बीड
सगळ्यांना
माझी नाराजी आहे तर मी रोज नाराजी नाराजी करून तुमच्या समोर ओरडत बसू का?
नाही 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 पण कसं आहे की एक हा आमचा आम्ही अंतर्गत विषय आहे, त्याच्यावरती तोडगा काढू असं अजितदादा पण म्हटले होते.
सर बीडच्या सर
काही तसं त्या दृष्टिकोनातून घडलंय का पुढे असं?
असं आहे, परवा रात्री मी आलो, कालपासून सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्या कार्यक्रमामध्ये बिझी आहे. तसं मुख्यमंत्री सुद्धा आहे.
बर
माझे मला काही घाई नाही आहे. माझ्या मनाशी मला काय निर्णय घ्यायचे ते मी घेतलेले आहेत. काय योग्य वेळेला मी सांगेन.
सर सर
मुंडे, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते बीडच्या प्र-
मला काही कल्पना नाहीये.
सर बीडच्या पालक
काय ते जे आहेत मुख्यमंत्री आणि ते उपमुख्यमंत्री, ते त्यांनी पाहतील काय नक्की काय त्याच्यात, काय तपासात काय मिळतं काय त्याच्यावर त्याच्यावर.
पण बीड पण बीडमध्ये वातावरण अगदी जे आहे म्हणजे वाल्मिक कराडला अगदी
असं आहे की ज्या पद्धतीनं त्या माणसाचा निर्घृण अशी हत्या करण्यात आली की जे ऐकल्यानंतर सुद्धा अंगावर काटे उभे राहतात. एखादा गोळे मारून माणूस ठार करतात ते तर आपण समजू शकतो, पण कुठे लायटरने डोळे डोळे जाळणे, कुठे एक एक फटके मारून दोनशे एक फटके मारणे, या अशा अनेक गोष्टी ज्या अनेक आणखी न सांगण्यासारख्या गोष्टी आहेत. या अशा राक्षसांना फाशीशिवाय दुसरी शिक्षा असूच शकत नाही.
क- कराड जो आहे त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते अशा
आरोपी
तर मला काही
पद्धतीचं
आहे.
कल्पना नाहीये, मला काही कल्पना नाहीये,
वाल्मिक कराड आरोपीला.
सर बीडच्या पालकमंत्री पदावरून ना पंकजा मुंडे वर्सेस धनंजय मुंडे असं होतं, पण आता अजितदादा ते पालकमंत्री पद स्वीकारतील अशी देखील मुंबईत एक माहिती समोर.
मला काही माहित.